आपल्या सगळ्यांच्याच घरी आपण नाश्त्यासाठी वेगवेगळे थालीपीठं बनवतो, जसं की भाजणीचे थालीपीठं किंवा आपण मिश्र पिठांचे थालीपीठं बनवतो. पण आज बनवूयात हिरवे मूग आणि ज्वारीचं पीठ वापरून अगदी पौष्टिक आणि टेस्टी असे हे थालीपीठं. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी मोहिनीता, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. थालीपीठ बनवण्यासाठी इथं मी एक वाटी असे मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. तर इथं मी मूग 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवून त्याला नंतर कपड्यामध्ये बांधून ठेवले. तिथं मस्त अशाला मोड आलेले आहेत. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण हे एक वाटी असे हिरवे मूग घालून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर मिरच्या ह्या थोड्याशा कमी घाला किंवा नाही घातलं तरी चालणार आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा असं जिरं आणि सुरुवातीला हे मिश्रण आपण कोरडंच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे मिरची लसूण चांगलं बारीक होईल. आणि त्यानंतर हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि परत ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून हे जी मिक्सरला अशी थोडीशी जाडसर अशी भरड वाटून घ्यायची. तर इथं मी अगदी थोडंसं पाणी घालून घेते आणि परत एकदा हे आपण मिक्सरला लावून घेऊयात. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की थोडीशी जाडसर हे जी अशी मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेतलेली आहे. थालीपीठचं पीठ भिजवण्यासाठी सगळ्यात पहिले अशी प्लेट किंवा परात घेऊन त्याच्यामध्ये आपण बनवून घेतलेलं हिरव्या मुगाचं मिश्रण घालून घ्यायचं. तसंच ह्याच्यामध्ये घालायचं आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अगदी 3 चमचे गव्हाचं पीठ, त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी. 3 चमचे म्हणजे साधारण पोहे खाण्याचे जे चमचे असतात तसे 3 चमचे इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते घातल्याच्या नंतर याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. तर इथं मी 2 असे मध्यम आकाराचे कांदे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तिथे मी साधारण अर्धी वाटी अशी कोथिंबीर वापरलेली आहे. आता याच्यामध्ये घालूयात लाल तिखट. आपण मिरचीसुद्धा वापरलेली आहे म्हणून मी ते 1 चमचा लाल तिखट घालते. थोडीशी हळद घालायची छान त्याला रंग येण्यासाठी आणि 1 चमचा इथं मी धन्याची पावडर घालते आहे. तुम्ही हवं तर सुरुवातीला असे धने कुटूनसुद्धा किंवा मिक्सरमध्ये फिरवून घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. साधारण इथं मी 1 चमचा असं मीठ घालतीये. त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये थोडासा ओवा घालून घेतला आणि सुरुवातीलाच पाणी न घालता आपण जी हिरव्या मुगाची पेस्ट करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये कितपत आपण पाणी घातलेलं आहे त्याच्यानुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. खूप चांगलं असं हे मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं, छान ते मळून घ्यायचं आहे आणि अगदी सैलसर असा हा थालीपीठाचा गोळा आपण मळून घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये आता पाणी घालून घेते आहे मी. तर सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालायचं. हे संपूर्ण मिश्रण छान मळण्यासाठी 1 वाटी असं पाणी लागतं, पण सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालून मी हे चांगलं असं मळून घेते.
5-1 मिनटं छान असे मळून घेतल्याच्या नंतर परत आपण ते अर्धी वाटी पाणी घालायचं आणि एकदम मऊ असा हा पिठाचा गोळा इथं आपण मळून घ्यायचा आहे. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी त्याच प्रकारे छान असे पीठ मळून घ्या. इथं असं मी खूप मस्त असं अगदी मऊ असं हे थालीपीठाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी असा सुती कपडा ओला करून त्याला असा घट्ट पिळून घेतलेला आहे आणि त्यानंतर परत ह्याच्यावरती आपण थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आणि छोटा असा पिठाचा उंडा घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे अगदी त्याच प्रकारे असा हा आपण उंडा थापून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये असं बोटांना पाणी लावून घ्या, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि छान तो गोलाकार असा थापून घ्यायचा. असे थालीपीठ आपण चांगलं थापून घेतल्याच्या नंतर त्याला आपण बोटांनी थोडंसं असं प्लेन करून घ्यायचं, म्हणजे जे काही आपले बोटं उमटलेले असतात ते दिसत नाहीत आणि त्याच्यामुळं आपलं थालीपीठसुद्धा खूप मस्त असं शेकलं जातं. आता ह्याच्यावरती आपण थोडं छिद्र करून घ्यायचे असे बोटांनी, म्हणजे आतपर्यंत छान ते खरपूस खमंग असे थालीपीठ भाजलं जातं. तर इथं हे थालीपीठ मस्त थापून झाल्याच्या नंतर ह्याला तव्यावर आपण शेकून घ्यायचं. तर त्यासाठी इथं मी तवा गरम करून त्याच्यावरती हा रुमाल जो आहे तो असा उलटा घालून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने असा हा रुमाल आपण काढून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, बिलकुलही ते रुमालाला थालीपीठ चिकटलेलं नाही आहे. आणि हे जे छिद्र करून घेतले ज्यामध्ये आपण तेल सोडून घ्यायचं किंवा तुम्ही ते तूपसुद्धा वापरू शकता. आणि मध्यम गॅसवरती आपण थालीपीठ अगदी खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं. 2 ते 3 चमचे असं तेल मस्त घालून घ्यायचं थालीपीठांच्या वरती आणि दोन्हीही बाजूनी छान आपण ते शेकून घेऊयात.
थालीपीठ भाजत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती बिलकुलही थालीपीठ भाजून नाही घ्यायचे.
5 ते 7 मिनिटं एका बाजूने मस्त हे शेकून झाल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे थालीपीठ अगदी असं चांगलं सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा थालीपीठ बनवून घेऊयात. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज या आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन माझ्या रेसिपीजच्या अपडेटसाठी शेजारी दिलेलं बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी पोस्ट करेल तर तुमच्यापर्यंत नक्की तो व्हिडिओ पोहोचेल. त्याचबरोबर तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा मला, एक लाईक द्या रेसिपीला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.